Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे पुण्यातल्या जैन धर्मियांसाठी असलेल्या जमिनीच्या व्यवहाराच्या संदर्भामध्ये आरोप करणाऱ्या धंगेकरांचे शिवसेनेतनं हकालपट्टी झाली असं म्हटलं जात आहे आणि दरम्यान धंगेकरांचे दोन ट्विट समोर आलेले आहेत. काय म्हटलंय त्यांनी या ट्विटमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत या बातमीत. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये जवळजवळ ठरलेलं आहे, कशासाठी तर निवडणुकांसाठी ठरलेलं आहे आणि ठाकरेंच्या विरोधामध्ये एकत्र आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मित्रपक्ष एकमेकांना भिडणार याबद्दलची बातमी आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी धंगेकरांच्या संदर्भातली बातमी. धंगेकरांनी मागच्या काही दिवसांपासून जैन धर्मीयांसाठी असलेल्या बोर्डिंगसाठीची जी जागा आहे त्याचा झालेला जमीन व्यवहाराच्या संदर्भामध्ये आरोप केले. पुण्यातले भाजपचे खासदार यांच्यावर त्यांच्या आरोपांचा रोख राहिलेला आहे आणि त्याच्यावरनं तिथल्या स्थानिक राजकारणाची किनार असल्याचं म्हटलं जात आहे. याच्यावरनं रवींद्र धंगेकर पत्रकार परिषद घेऊन कागदपत्र समोर आणून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आरोप करतायत त्यानुसार त्यांच्यावर पक्षातनं कारवाई होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात असतानाच तसंच शिवसेनेमधनं अशा पद्धतीनं भाजपवर आरोप किंवा भाजपच्या एखाद्या महत्त्वाच्या नेत्यावर आरोप केला जातो आहे आणि शिवसेनेतनं कारवाई होणार का असं विचारलं जात असतानाच अगदी काल चर्चा सुरू झाली ती म्हणजे रवींद्र धंगेकर यांच्यावर शिवसेनेतनं कारवाई करण्यात आल्याची आणि त्यांची हकालपट्टी केल्याची. पण सध्या तशा पद्धतीचं कुठलीही कन्फर्म माहिती समोर नाही. पण रवींद्र धंगेकरांचे दोन ट्विट समोर आलेले आहे आणि या ट्विटमध्ये त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलाय. त्यातला एक ट्विट आहे ते म्हणजे 13 तासांपूर्वीचं. त्यात त्यांनी असं म्हटलंय, शिवसेना हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे. आदरणीय पक्षप्रमुख एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या शिवसैनिकावर आजपर्यंत कारवाई केलेली नाही. अन्यायाविरोधात लढण्यासाठी त्यांचं नेहमी पाठबळ राहील असा मला विश्वास आहे. पुढे ते असं म्हणतात आणि पुन्हा एकदा सांगतो, भगवान महावीरांचे मंदिर आणि जैन बोर्डिंगची जागा लुटण्याचा व्यवहार रद्द होऊन भगवान महावीरांच्या मूर्तीवरील कर्जाचा बोजा चढवणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई होत नाही तोपर्यंत माझा हा लढा सुरूच राहील. तुम्ही कितीही कटकारस्थानं केली आणि त्याची मला आयुष्यात काहीही किंमत मोजावी लागली तरी सुद्धा हा रवींद्र धंगेकर मागे हटणार नाही. सोबत आहेत पुणेकर, लढत राहील धंगेकर, असं म्हणत रवींद्र धंगेकरांनी त्यांचं म्हणणं तर म्हटलेलं आहे, पण शिवसेनेतनं अशा पद्धतीची कारवाई केली जाणार नाही अशा पद्धतीनं एक सेफ पाऊल उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अन्यायाविरोधामध्ये आवाज उठवणाऱ्यांच्या विरोधामध्ये eknath shinde कारवाई करत नाहीत असं म्हणत त्यांनी जवळजवळ आपल्याला सेफ ठेवलं जाईल अशी आशा या ट्विटमधनं व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. प्रत्यक्ष मात्र कारवाईच्या संदर्भामध्ये शिवसेनेकडनं कुठल्याही पद्धतीची माहिती समोर आलेली नाहीये. अगदी थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर रवींद्र धंगेकरांचा आणखीन एक इंटरव्ह्यू आला होता आणि जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुमच्यावर तुमची हकालपट्टी करण्यात आलेली आहे, तर त्यांनी असं सांगितलं ते म्हणजे की माझ्यापर्यंत अशी माहिती आलेली नाही आहे, हो पण मी eknath shinde जे आमचे पक्षप्रमुख आहेत त्यांच्याशी निश्चित बोलेन असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्याच्या म्हणजे आधी काही तासांपूर्वी समोर आलेली ही हे ट्विट आहे. आता या सगळ्याच्या संदर्भामध्ये आणखीन एक ट्विट रवींद्र धंगेकरांचं समोर आलेलं आहे जे 9 तासांपूर्वीचं आहे. त्यात त्यांनी असं म्हटलंय, 2024ला पण एक जण मीडियामध्ये बातम्या पेरून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आला होता, तो कोण आहे आदरणीय फडणवीस साहेबांना माहीत आहे. आज तोच घोटाळ्यातून वाचण्यासाठी माझ्यावर पक्ष कारवाई झाल्याच्या खोट्या बातम्या पेरतोय. मन में है विश्वास हम होंगे कामयाब असं म्हणत रवींद्र धंगेकरांनी एक ट्विट केलेलं आहे. आणि वरती परत अर्थात त्या जमिनीच्या संदर्भामधलं एक ट्विट त्यांनी केलेलं आहे ज्याच्यामध्ये एक स्केच पाहायला मिळत आहे. एकंदरीतच रवींद्र धंगेकर यांनी मागच्या काही तासांमध्ये केलेल्या ट्विटमध्ये त्यांच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये त्यांनी उल्लेख केलेला नाहीये, पण त्यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे किंबहुना एक प्रकारे एकनाथ शिंदेंना आणि पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना गळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते म्हणजे की बाळासाहेबांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीची कारवाई होणार नाही आणि अन्यायाविरोधामध्ये आवाज उठवणाऱ्यांवर eknath shinde कारवाई करत नाहीत, अशा पद्धतीनं आपल्यावर कारवाई होणार नाही किंवा होऊ नये यासाठी रवींद्र धंगेकरांनी ही ट्विटमधनं गळ घातलेली आहे. पण जसं मी पहिलं ट्विट वाचून दाखवलं त्यात त्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे की जरी कारवाई झाली असं तरी त्याच्यानंतर आपण सुद्धा हा आपला लढा कायम ठेवणार आहोत अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी यात केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत माझा लढा सुरू राहील, तुम्ही कितीही कटकारस्थानं केली आणि त्याची मला आयुष्यात काहीही किंमत मोजावी लागली तरी सुद्धा हा रवींद्र धंगेकर मागे हटणार नाही असं म्हणत रवींद्र धंगेकरांनी या ट्विटमध्ये कारवाई झाल्यानंतर सुद्धा हा आपण लढा सुरू ठेवू याच्याबद्दलचे संकेत दिलेले आहेत. एकंदरीतच तिथं पुण्यामध्ये भाजप आणि शिवसेना याहीपेक्षा अधिक रवींद्र धंगेकर आणि भाजपचे पुण्यातले खासदार यांच्यामध्ये सध्या जी काही आपण म्हणूयात की राजकीय संघर्षाची वात पेटलेली आहे त्याच्यावरनं तिथं पुण्यामध्ये शिवसेना आणि भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडनं वरिष्ठ नेत्यांकडनं काय पावलं उचलली जातात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पुण्यामध्ये निवडणुकांच्या अनुषंगानं राजकारण रंगलेलं असतानाच इथं अशा पद्धतीनं जमिनीचा वादाचं राजकारण तिथं रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण रवींद्र धंगेकरांकडनं आणि विशेषत्वानं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे बरोबर असताना रवींद्र धंगेकरांनी उचललेला हा मुद्दा हा रवींद्र धंगेकरांच्या अंगी शेकू शकतो असं म्हटलं जात असतानाच प्रत्यक्ष दुसऱ्या बाजूनं कुठेतरी रवींद्र धंगेकरांच्या पाठीशी एकनाथ शिंदेंचा किंवा एकनाथ शिंदेमधल्या शिवसेनेच्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांचा हात असल्याशिवाय धंगेकर इतकं मोठं पाऊल उचलणार नाहीत असं म्हटलं जात होतं. पण जे लोक धंगेकरांना ओळखतात, धंगेकर अशाच पद्धतीनं पक्षातल्या व्यक्तींना अंगावर आणि शिंगावर घेण्यासाठी प्रसिद्ध असल्याचं म्हटलं जातं. धंगेकरांचा कुणीही विश्वास म्हणजे कुणीही त्यांची खात्री देत नाही, कधी आणि कोणावरही धंगेकरांचे आरोप होऊ शकतात असं तिथं पुण्यातल्या राजकारणात म्हटलं जातं आणि त्यामुळे धंगेकरांना ओळखणाऱ्यांसाठी हे नवीन नाही. पण मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी आणि त्यातल्या त्यात मित्रपक्ष असलेल्या भाजपसाठी ही गोष्ट काहीशी नवी ठरू शकेल का? पुण्यातल्या राजकारणात या गोष्टी माहिती आहेत, पण महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये धंगेकरांच्याबद्दलची ज्यांना फारशी माहिती नाही त्यांनी याच्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलेले आहे. आता जसं रवींद्र धंगेकर म्हणतायत त्याप्रमाणे कुठलीही किंमत मोजावी लागली तरी सुद्धा आपण हा लढा सुरू ठेवणार का, तर हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे महायुतीच्या संदर्भातली. महायुतीमध्ये मुंबईमध्ये ठाकरेंच्या विरोधात आणि राज्यामध्ये इतरत्र महायुतीतले हे मित्रपक्ष भिडणार असल्याचं पाहायला मिळतंय किंवा तशी माहिती समोर येते. काल मात्र अनौपचारिक गप्पांमध्ये devendra fadnavis यांनी मुंबई, पुणे आणि पिंपरी चिंचवड या महापालिकांमध्ये स्वतंत्रपणे महायुतीतले हे मित्रपक्ष लढणार आहेत, स्वबळावर लढणार आहेत याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. पण मात्र मुंबईमध्ये ठाकरेंच्या विरोधामध्ये महायुतीच लढेल असं त्यांनी सांगितलंय. ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड इथं महायुतीतले मित्रपक्ष आमने सामने येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे मुंबईमध्ये मात्र ठाकरेंच्या विरोधामध्ये महायुतीचे हे तीनही पक्ष एकत्रित लढणार आहे. या सगळ्याच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर महायुती मध्ये मित्रपक्षांच्या अनुषंगानं याच्याही आधी वाढलेली धुसफूस हेच कारण असू शकतं. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर स्वतंत्रपणे निवडणुका लढवून आपल्या सत्ता टिकवणं आणि आपले पाळंमुळं, पक्षाची पाळंमुळं त्या त्या महापालिका क्षेत्रांमध्ये अधिक मजबूत करणं यासाठी भाजपचा जोर राहील असं म्हटलं जात होतं. आता हा निर्णय भाजपचाच का? तर हो, हा निर्णय भाजपचाच असल्याचं म्हटलं जात आहे. तिथं ठाण्यामध्ये म्हणजे काल जी बातमी आली होती त्याच्यानुसार ठाण्यामध्ये eknath shinde ठरवतील नेमकं कशा पद्धतीनं महायुतीची लढत असेल किंवा महायुतीच्याकडनं काय नेमकं केलं जाईल. आता ठाण्याचा बालेकिल्ला हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, तिथं पुणे पिंपरी चिंचवडचं मध्ये अजितदादांचं विशेष प्रेम आहे. या गोष्टी लक्षात ठेवून भाजपकडनं हा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं जात आहे. पण सर्वत्र अशा पद्धतीचा निर्णय भाजपकडनं घेतला जाणार नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे. काही ठिकाणी जिथं भाजपला वाटतंय की आपल्याला मित्रपक्षांची साथ हवी आहे तिथं भाजप आपल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन, आणि जिथं भाजपला वाटतंय मित्रपक्ष नको, आपण अधिक स्ट्रॉंग आहोत, तिथं भाजप स्वतंत्रपणे निवडणूक लढेल असं म्हटलं जात आहे. आपण काही महापालिकांच्या संदर्भामध्ये म्हटलं, पण महाराष्ट्रातल्या अशाही काही महापालिका आहेत की जिथं भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांमध्ये अजिबात पटत नाही. त्यातली ठाण्याच्या बद्दल सांगितलं, पुणे पिंपरी चिंचवडबद्दल तुम्हाला सांगितलेलं आहे. नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, बदलापूर, उल्हासनगर, अंबरनाथ, सांगली, सातारा, मावळ, लोणावळा, रायगड, नांदेड, अहिल्यानगर, नंदुरबार इथं सुद्धा महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणावर वादंग आहेत आणि ही गोष्ट लक्षात घेता इथं सुद्धा काही स्वतंत्र पद्धतीनं निर्णय घेतले जाण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. आता यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ते म्हणजे की हा निर्णय भाजपचाच का? याच्याबद्दल आपण म्हटलं की हो, हा निर्णय भाजपचाच. आणि दुसरीकडे भाजपनंच ठरवल्यामुळेच eknath shinde आणि अजितदादांच्या बालेकिल्ल्यामध्ये किंवा अजितदादा आणि eknath shinde यांचा इंटरेस्ट असलेल्या महापालिकांच्या संदर्भामध्ये स्वबळाची घोषणा करण्यात आलेली आहे. पण तिथं दुसरीकडे नवी मुंबई जिथं स्वतः eknath shinde आणि भाजपचे आमदार किंवा मंत्री असलेले गणेश नाईक यांच्यामध्ये जो संघर्ष सुरू आहे त्या नवी मुंबई महापालिकेच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला नाही. कल्याण डोंबिवलीमध्ये जिथं भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे स्वतंत्रपणे लढवण्याची, त्याच्याबद्दलचा निर्णय अद्याप समोर आलेला नाहीये. पण जी माहिती समोर येते त्याच्यानुसार स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची स्वबळाची मागणी असली तरी सुद्धा भाजपकडनं आपली चाचपणी पूर्ण केल्यानंतर आणि ताकद निश्चित झाल्यानंतर मग याबद्दलचे निर्णय घेतले जातील. ठाण्याच्या दृष्टीनं विचार केला गेला तर ठाण्यातल्या नेत्यांनी आजवर अनेकदा भाजपला आपण स्वबळावर लढण्यासाठी सज्ज आहोत किंवा स्वबळावर लढण्यासाठीची आपली ताकद आहे याच्या संदर्भामध्ये उल्लेख केला होता. पण सध्या तरी मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंना दुखावता येणार नाही हे ओळखून भाजपनं अशा पद्धतीनं शिंदेंवर हा निर्णय सोपवल्याचं म्हटलं जात आहे. अजितदादांकडनं फारशी अडचण असणार नाही, पण हो, अजितदादांची ताकद पाहता आणि अजितदादांच्या अनुषंगानं तिथं सकारात्मक गोष्टी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं तिथं सकारात्मक गोष्टी आहेत हे पाहता भाजपनं हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. त्यातले आणखीन दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते म्हणजे की स्वतंत्र पद्धतीनं जेव्हा हे पक्ष लढतील तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे दोन शिवसेना आहेत आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, त्यामुळे या मतांची विभागणी निश्चितच होणार आहे आणि त्याचा फायदा भाजपला होणार आहे हे ओळखूनच भाजपनं पुणे, पिंपरी चिंचवड आणि ठाण्यामध्ये डाव टाकल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि मुंबईमध्ये महानगरपालिकेवर स्वतःची सत्ता आणण्यासाठी भाजपची इच्छा असताना जर हे पक्ष स्वतंत्र लढले तर मग मात्र भाजपला तिथं फारसा फायदा होणार नाहीये, कारण आतापर्यंत ठाकरेंबरोबर भाजप अशा पद्धतीचं समीकरण हे मुंबईमध्ये पाहायला मिळत होतं. मी स्पेसिफिकली म्हणते शिवसेनेबरोबर भाजपपेक्षा ठाकरेंबरोबर भाजप असं मुंबईमधलं समीकरण पाहायला मिळत होतं आणि त्याचा फायदा भाजपला झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अगदी मागच्या निवडणुकीमध्ये पर्यंत शिवसेनेच्या सोबत येऊन भाजपचे नगरसेवकांची संख्या थांबली होती. ही गोष्ट लक्षात घेता भाजपला पूर्ण कल्पना आहे ते म्हणजे की ठाकरेंच्या विरोधामध्ये मुंबईमध्ये भाजप लढत असेल तर ते चित्र काही फारसं असणार नाही आणि म्हणूनच महायुती वर्सेस ठाकरे असं चित्र ठेवण्यावर भाजपनं भर दिल्याचं म्हटलं जात आहे आणि म्हणून मुंबईमध्ये ठाकरेंची ताकद याहीपेक्षा ठाकरेंच्या विरोधामध्ये भाजप हे चित्र भाजपला आणायचं नाहीये. तसं केलं तर मग मात्र लढाई किंवा हा संघर्ष अधिक स्ट्रॉंग होऊ शकतो आणि म्हणूनच कुठेतरी भाजपनं हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. आता याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी बदलत्या समीकरणांच्या अनुषंगानं समोर येऊ शकतात. जेव्हा या गोष्टी समोर येतील तेव्हा आपण त्याच्याबद्दल निश्चित चर्चा करू. पण याही दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.